एक लग्न प्रेमकहाणी भाग बावन्न. आज अवनी ऑफिसला सिद्धार्थसोबत जाणार होती. तसे तिने सिद्धार्थलासुद्धा सांगितलेलं होतं. सिद्धार्थसुद्धा अवनीला ऑफिसमध्ये घेऊन जायला तयार झालेला होता. दोघेही ऑफिसमध्ये एकाच केबिनमध्ये बसून त्यांचं काम करत होते. त्यामुळे अवनीची घरामध्ये जास्त कोणाला काळजी वाटत नव्हती, कारण तिच्यासोबत सिद्धार्थ असणारच आहे हे घरातल्या सगळ्यांनाच माहिती होतं. त्यामुळे तिची काळजी नीट पद्धतीने घेतली जाणार आहे हे सुद्धा घरच्यांना माहिती होतं. असेच दिवस जात होते. सिद्धार्थ अवनीची छान पद्धतीने काळजी घेत होता. रोज सकाळी उठल्याबरोबर तिच्यासाठी नाश्ता, दूध. दुपारी लंचमध्ये सुद्धा तो स्वतःहून तिच्या जेवणाकडे अगदी नीट पद्धतीने लक्ष देत होता. वेळेवरती तिच्यासोबत घरीसुद्धा येत होता. संध्याकाळीसुद्धा तिच्या जेवणाकडे तो स्वतःहून लक्ष देत होता. घरचे तर काळजी करणारे होतेच. जेवण झाल्यानंतर तिच्यासोबत तो आठवणीनं नक्की शतपावलीसुद्धा करायला बाहेर गार्डनमध्ये जात होता. अवनी त्याला जे काही बोलली होती त्यानंतर आता हळूहळू सिद्धार्थ चेंज होऊ लागलेला होता. घरी आल्यानंतर तो आधी लॅपटॉप घेऊन बसायचा, पण आता मात्र घरी आल्यानंतर तो जास्त घरातल्या लोकांना आणि अवनीला जास्त वेळ देत होता. ऑफिसचे काम तो ऑफिसच्या वेळेतच करत होता. घरच्यांनासुद्धा सिद्धार्थमधला हा फरक आता जाणवत होता. त्यामुळे घरातले सगळेजणसुद्धा खुश होते. हा बदल फक्त अवनीमुळेच झालेला होता. अवनीची प्रत्येक महिन्याला वेळोवेळी डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट घेणे, तिचे रेग्युलर चेकअप करणे, तिच्या तब्येतीकडे आणखीन काही सुधारणा हवी आहे का ते बघणे, या सगळ्या काही गोष्टीमुळे तो अगदी बारकाईने लक्ष देत होता. अगदी चार ते पाच महिन्यांपर्यंत अवनी प्रेग्नेंट आहे हे सुद्धा जास्त कोणाला सांगितलेले नव्हते. तीन महिने झाल्यानंतर तिचे पोट थोडेफार दिसत होते. जास्त कोणाला त्याबद्दल माहिती नव्हते. हळूहळू आता अवनीचे पोट दिसू लागले होते. जास्त कोणाला याबद्दल समजू नये म्हणून अवनीसुद्धा त्या प्रकारचे ड्रेसेस घालत होती. थोडेसे सेल ड्रेसेस ती यूज करत होती. तिसऱ्या महिन्यात चोरोटी भरण्याचा कार्यक्रमसुद्धा घरच्यांनी घरातल्या घरातच केलेला होता. अवनीला तिच्या प्रेग्नेन्सीमध्ये एक व्हिडिओ करायचा होता. त्यामुळे ती सिद्धार्थकडे खूप हट्ट करून सिद्धार्थसोबत प्रत्येक महिन्याला फोटोज काढत होती. तिला प्रत्येक महिन्याचे सिद्धार्थसोबत काही फोटोज क्लिक करायचे होते आणि त्याचा एक सगळ्यात शेवटी व्हिडिओ बनवायचा होता.
म्हणजे अगदी पहिल्या महिन्यापासून ते नवव्या महिन्यापर्यंत तिचं पोट जसं जसं वाढत जाईल तसतसे तिला फोटो काढायचे होते. जकी जसं की सिद्धार्थ पो तिच्या पोटाला किस करत आहे आणि अवनी तोंडाला हात लावून तोंडाचा पौट करत आहे. अशा प्रकारे तिला फोटोज काढायचे होते आणि त्याचा व्हिडिओ बनवायचा होता. सिद्धार्थसुद्धा तिच्यासाठी या सगळ्या काही गोष्टी करायला तयार झालेला होता. सिद्धार्थ आणि अवनी दोघे एकाच केबिनमध्ये बसून काम करत होते. सिद्धार्थ त्याच्या कामामध्ये बिझी होता, अवनीसुद्धा तिचे काम करत होती. लंच ब्रेक आत्ताच होऊन गेलेला होता. अहो सिद्धार्थ लॅपटॉपमध्ये बघतच बोलतो. अहो ऐका ना, अवनी एक्सायटेड होऊन बोलते. हां बोल अवनी, ऐकतोय मी, काय झालं? अहो आपण बाहेर जाऊया का? अवनी, हा ऑफिस टाईम आहे ना, आत्ता आपण आता कुठे बाहेर जायचं आहे आणि बाहेर जाऊन काय करायचं आहे तुला एवढ्या उन्हाचं? अहो मला ना आत्ता पाणीपुरी खायची आहे, प्लीज चला ना आपण बाहेर जाऊन पाणीपुरी खाऊन येऊया. आत्ता पाणीपुरी? अगं आत्ताच तू जेवलेली आहेस ना, आणि इतक्यात आता तुला पाणीपुरीसुद्धा खायची आहे? जेवण करून तसं म्हणायला गेलं तर अर्धा ताससुद्धा झालेला नाही. अवनी, आत्ता पाणीपुरी खायला नको, नाहीतर उगीचच तुझ्या पोटामध्ये दुखेल. आपण एक काम करूया, आपण संध्याकाळी घरी जाताना पाणीपुरी खाऊया, ओके चालेल? नाही नाही नाही, मला आत्ताच्या आत्ताच पाणीपुरी खायला जायचं आहे. तुम्ही माझ्यासोबत येणार आहात की नाही मला ते सांगा. अवनी, ऐकून तरी घे, आपण संध्याकाळी जाऊया असं मी बोललेलो आहे ना. I promise आपण नक्की संध्याकाळी घरी जाताना पाणीपुरी खाऊया आणि मग जाऊया. ओके ठीक आहे, मग तुम्ही तुमचं आत्ता काम करा, तुम्हाला तुमचं कामच जास्त महत्त्वाचं आहे ना, करा करा तुम्ही तुमचं काम करा, मग मला काय करायचं आहे ते मी बघेन, माझी मी जाते एकटी. अवनी तिथून उठू लागते. एक मिनिट एक मिनिट अवनी, एकटी म्हणजे एकटी काय जात आहेस? एकटी जाते म्हणजे एकटी जाते, मला पाणीपुरी आत्ताच खायची आहे, त्यामुळे मी आता एकटीच जाणार. अवनी, हा हट्टीपणा तू कधीपासून करायला लागलीस? पाणीपुरी खायची आहे तर संध्याकाळी खाऊया ना, एवढं काय त्यात आत्ताच खायचं आहे असं? हा काय हट्टीपणा आहे, थोडं तरी समजून घ्याय ना, ही ऑफिसचा टाईम आहे ना. सिद्धार्थला माहिती नव्हते की अवनीला डोहाळे लागलेले आहेत. ती प्रेग्नेंट आहे, त्यामुळे तिला अधेमध्ये काही खाऊ खावंसं वाटू शकते. हो हो, मी तुम्हाला बोलले ना, मला आत्ताच पाणीपुरी खायची आहे, मग मला आत्ताच खायची आहे. अवनीसुद्धा तेवढ्याच रागाने बोलते आणि तिथून उठून जाऊ लागते. अवनीला असं जाताना बघून सिद्धार्थ पटकन त्याचा लॅपटॉप बंद करतो आणि बोलतो, एक मिनिट एक मिनिट, मी सुद्धा येतोय तुझ्यासोबत. अवनी थांब ना, येतोय मी. सिद्धार्थ लॅपटॉप बंद करतो आणि विकीला काही इन्स्ट्रक्शन देऊन तो सुद्धा अवनीसोबत तिथून निघून जातो. सिद्धार्थ त्याची गाडी एका भल्या मोठ्या रेस्टॉरंटसोबत समोर थांबवतो. हे बघून अवनी बोलते, हे काय, आपण इथे कुठे आलेलो आहोत? एवढ्या रेस्टॉरंट मोठ्या रेस्टॉरंटसमोर तुम्ही गाडी का थांबवलेली आहे? मला पाणीपुरी खायची आहे, जेवायचं नाही.
हो अवनी, तुला पाणीपुरीच खायची आहे ना? मग चल ना आपण इथे जाऊन खाऊया. इथे सुद्धा चांगली पाणीपुरी भेटत असेलच ना? नाही, मला इथली पाणीपुरी नाही खायची. रेस्टॉरंटमध्ये कोणी पाणीपुरी खातो का? पाणीपुरी खायची मज्जा तुम्हाला नाही माहिती. मग तू काय त्या रस्त्यावर विकतात ती पाणीपुरी खाणार आहेस का? हो, मला तीच पाणीपुरी हवी आहे. Avni, this is not fair. आपल्या बेबीला त्रास होऊ शकतो ना. असं रस्त्यावर काहीही खायचं नसतं. ते पाणी, ती पुरी वगैरे कसं कशा पद्धतीने कसं काय वापरतात ते चांगलं नसतं, हे आपल्यालासुद्धा माहिती आहे ना. ते कसं असतं, कुठून आणतात आपल्याला काहीच माहिती नसतं. अहो, मला ते काहीही माहिती नाही. मला पाणीपुरी तिथलीच खायची आहे म्हणजे तिथलीच खायची आहे. तुम्ही माझ्यासोबत इथे पाणीपुरी खायला येणार आहात की नाहीत, का मी मग एकटी जाऊ? अवनी, इतकी हट्टीपणा कधीपासून तू करायला लागलेली आहेस? तुला आता माझं अजिबात काहीच ऐकायचं नसतं ना गं? नाही, मला ना तुमचं अजिबात आता काही ऐकायचं नाही. मला आता फक्त पाणीपुरी खायची आहे, खायची आहे म्हणजे खायची आहे. तुम्ही मला तिथेच घेऊन चला. ओके ओके बाबा, तू चिडचिड करू नको, आपण जाऊया तिथे. सिद्धार्थ बोलतो आणि परत गाडी स्टार्ट करतो आणि अवनीला एका ठिकाणी घेऊन येतो. अवनी पटकन गाडीमधून उतरते आणि त्या दिशेला जात बोलते, भैया दो प्लेट तिखीवाली पाणीपुरी दे दो ना. जी मॅडम, तो माणूस बोलतो. अवनी पाणीपुरी बनवताना ते नीट बघत होती. तिच्या तोंडाला आता पाणी सुटलेलं होतं. कधी एकदा पाणीपुरी तोंडात टाकते असं तिला झालेलं होतं. बघा, तुम्हाला स्टोरी सांगताना माझ्यासुद्धा तोंडाला आता पाणी सुटलेलं आहे. पाणीपुरी खायची क्रेविंग झालेली आहे. तेच पाणीपुरीवाला बोलतो, ए लीजिए मॅडम. अहो हे घ्या ना. हे काय? अहो पाणीपुरी आहे, दिसत नाही का? अवनी तोंडामध्ये एक पाणीपुरी टाकत बोलते. ती डोळे मिटून पाणीपुरीचा स्वाद घेत होती. कित्येक दिवसातून ती खात आहे असं तिला वाटत होतं. ती खाताना तो स्वाद, ती अगदी चव अगदी मनामध्ये भरून घेत होती. सिद्धार्थ बोलत होता, पण अवनी हाताने त्याला थांबा थांबा, तोंडातली पाणीपुरी संपू दे असं खुणावून सांगत होती. ती कशी बशी तोंडातली पाणीपुरी संपवते. अहो, ही पाणीपुरी खायची आहे, याकडे तुम्ही असं काय बघत बसलेला आहात? खावा ना. पण मला हे नको आहे, मी असं रस्त्यावरचं नाही खात. सिद्धार्थ थोडं त्या पाणीवाल्या पाणीपुरीवाल्याकडे बघतच बोलतो. अहो तुम्ही खाऊन तर बघा. अवनी पटकन त्याच्या प्लेटमध्ये पाणीपुरी उचलते आणि त्याच्या तोंडामध्ये टाकते. खरं तर सिद्धार्थला असे स्ट्रीट फूड खाण्याची अजिबात सवय नव्हती. त्याने कधी असं रस्त्याच्या बाजूला उभं राहून असलं काहीच खाल्लेलं नव्हतं. त्यात अवनीने तिखट पाणीपुरी मागवलेली होती, त्यामुळे सिद्धार्थला अचानक ती तिखट पाणीपुरी खाल्ल्यामुळे ठसका लागतो. सिद्धार्थला ठसका लागलेला बघून अवनी पटकन त्या काकांजवळ पाणी मागते. अहो हे घ्या, पाणी प्या बरं पटकन. सिद्धार्थ नाही म्हणून हात करतो. अहो ठसका लागलेला आहे आहे ना तुम्हाला, पाणी घ्या ना मग. नाही नाही अवनी, हे पाणी मी कसं काय पिऊ शकतो?
हा माणूस पण किती नखरे करणार आहे काय माहिती. अवनी पटकन गाडीजवळ जाते आणि गाडीतली एक बॉटल घेते आणि सिद्धार्थसमोर पकडते. हे घ्या, उगीचच मला पाणीपुरी खाताना तुम्ही डिस्टर्ब करत असता. अवनी थोड्याशा रागाने बोलते आणि स्वतः परत पाणीपुरी खाऊ लागते. ते तिकडे सिद्धार्थ थोडं पाणी पितो. आता त्याला थोडं बरं वाटत होतं. त्याला हे सगळं काही खाण्याची सवय नव्हती, त्यामुळे तो परत काही आत्ता मात्र खात नाही. इकडे मात्र आपली अवनी पटापट पोट भरून पाणीपुरी खातच सुटलेली होती. तोंडातली पाणीपुरी संपायच्या आत तिच्या प्लेटमध्ये पाणीपुरी तयार असायची. अवनीला असं बघ खाताना बघून सिद्धार्थ बोलतो, अवनी बास ना, किती खाणार आहेस? खरंच तुझ्या पोटात दुखेल, नको एवढं खाऊ. अहो दोन थांबा हो थांबा, दोन मिनटं थांबा. भैया और तिकी बनाव. काय तुला आणखीन तिकीट पाहिजे? भैया नाही, और तिकी मत बनाव, सिद्धार्थ बोलतो. तेच अवनी बोलते, भैया आप इनकी मत सुनना, मैं आपको एक्स्ट्रा पैसे मैं दूंगी, पर प्लीज़ तीखी ही बनाव. अवनी तू खूप हट्टी झालेली आहेस, घरी मी मम आणि आजीजवळ ना तुझी तक्रारच करणार आहे. हो चालेल की, करा करा. अवनी तोंडामध्ये पाणीपुरी टाकतच बोलते. बराच वेळ ती पाणीपुरी खात होती. सिद्धार्थ तिला थांबवण्याचा प्रयत्न करत होता. तिकडे पाणीपुरी बनवणारा सुद्धा थकून गेलेला होता वाटतं बिचारा, पण अवनी पु पाणीपुरी खाऊन थकलेली नव्हती. अवनी बास ना गं. हुश, बास झालं, अवनी पोटावरती हात ठेवत बोलते. सिद्धार्थ त्यांचे पैसे पे करतो आणि दोघेही गाडीमध्ये बसतात. सिद्धार्थ गाडी स्टार्ट करणार तेवढ्यात अवनी बोलते, अहो थांबा थांबा थांबा. आता काय झालं? अहो मी विसरूनच गेले ना. काय काय विसरलीस आता तू? अहो मी ना लास्टला शेवपुरी खायचीच विसरून गेले. एक मिनिट हां, पटकन मी शेवपुरी खाऊन लगेचच येते. अगं अवनी ऐक तरी. सिद्धार्थ काही अवनीला बोलणार तेवढ्यात आपली अवनी गाडीतून उतरून पटकन तिथे गेलेली होती. शेवटी मुलांना मुलींना लास्ट शेवपुरी लागतीच ना. भैया आपने तो लास्ट में मुझे शेवपुरी देना ही भूल गए, मुझे जल्दी एक शेवपुरी दे दो. जी मॅडम, तो माणूस बोलतो. अवनी एक शेवपुरी लास्टला खाते आणि परत गाडीमध्ये येऊन बसते. झालं? आणखीन काही राहिलेलं आहे का तुझं? आणखीन तुला काही खायचं आहे का? आणखीन कसली पाणीपुरी वगैरे कोणता प्रकार वेगळा राहिला असेल तर तो पण खाऊन ये. अवनी विचार करत बोलते, नाही सध्या तरी मला काही नको आहे, आता माझं पोट खूप भरलं आहे. ती पोटावरती हात ठेवत बोलते. सिद्धार्थ आता ऑफिसला न जाता डायरेक्ट अवनीला घरी घेऊन जातो. अरे आज तुम्ही दोघे लवकर घरी आलात, आता तर पाच वाजलेले आहेत, रोज तर सहा सात वाजता घरी येता. आजी दोघांनाही बघत बोलतात. हो आजी, तुझ्या नातसुनेने मोठा पराक्रम केलेला आहे ना, म्हणून म्हटलं आज घरी घेऊन जावं तिला. उगीचच आणखीन तिला काही त्रास झाला तर तुम्ही परत माझ्यावरती ओरडणार ना.
काय झालं आता? आजी हसत विचारतात. तेच अवनी बोलते, अहो मी काय केलं? अवनी डोळे मोठे करून सिद्धार्थकडे बघू लागते. आजी मी तर काहीच नाही केलं, हे ना उगीचच मला काहीतरी बोलत असतात. अवनी एवढासा चेहरा करत बोलते. ए काय रे सिद्धार्थ, तू अवनीला त्रास देतोस का? तिला काही बोललास का? सिद्धार्थची मॉमसुद्धा तिथे येत बोलते, मॉम तू सुनेचे पराक्रम ऐकून तरी घे अगं, मग आता तू मलाच बोल, आधी तुझ्या सुनेचे पराक्रम ऐकून तरी घे. काय झालं, काय केलं हिने? अगं आजी, आज ऑफिसमध्ये लंच करून फक्त अर्धा तास होऊन गेलेला होता, तोपर्यंत लगेचच हिला पाणीपुरी खायची होती. मी बोललो बरं का, घरी जाताना संध्याकाळी खाऊया, तर नाही ऐकलं मॅडमाने. मी नाही येत बोललो तर स्वतःहून एकटी पाणीपुरी खायला जात होती. मला काम सोडून हिच्यासोबत फक्त पाणीपुरी खाण्यासाठी जावे लागले. हिला रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेलो तर तिथे हिला पाणीपुरी खायचीच नव्हती. खायची होती कुठली तर त्या रस्त्यावरची. तिथे पाणीपुरी कशी भेटते हे तुम्हालासुद्धा माहिती असेल ना. बरं खाल्ली ते खाल्ली, एक दोन ठीक आहे ना, साधारणपणे वीस पंचवीस पाणीपुरी हिने खाल्ली असेल. तीसुद्धा एवढी तिखट पाणीपुरी होती ना, माझ्या तर तोंडातून जाळच बाहेर पडत होता. अहो काही काय, एवढीसुद्धा तिखट पाणीपुरी नव्हती बरं का, तुम्हाला फक्त ती तिखट लागत होती. अवनीसुद्धा पटकन बोलते. ते सिद्धार्थ आणि अवनीचे हे छोटेसे का होईना भांडण बघून घरातले मात्र सगळेजण गालातल्या गालात हसत होते. तेच आजी सिद्धार्थला समजावण्याचा प्रयत्न करत बोलतात, अरे सिद्धार्थ, तुझी बायको अवनी प्रेग्नेंट आहे, याला डोहाळे लागणे असं म्हणतात. म्हणजे मध्ये मध्ये असलेल्या बायकांना काहीतरी खाऊ वाटतं आणि ते आत्ताच खावावे असे त्यांना वाटत असतं. तसेच अवनीलासुद्धा पाणीपुरी खायची इच्छा झाली म्हणून ती तुला पाणीपुरी खायला घेऊन लगेचच निघून गेली. आता नऊ महिने हे असंच होणार आहे, त्यामुळे कधीही अवनीला काहीही खाऊ वाटले तर तिला हे आणून देणं ही तुझी जबाबदारी आहे. डोहाळे मीन्स? सिद्धार्थ थोडं आश्चर्याने विचारतो. अरे म्हणजे असं बोलतात की बाई प्रेग्नेंट असली की बाळाला जे आवडतं ते बाळ आईला सांगतं आणि आईला ते मग खाऊ वाटतं. हे असं सुद्धा असतं? सिद्धार्थ आश्चर्याने विचारतो. हो असंच असतं असं बोलतात तरी. त्यामुळे तिचे सगळे डोहाळे पुरवायचे असतात. तिला खाऊ वाटतं म्हणजे बाळाला खाऊ वाटतं असं समजलं जातं. अच्छा असं आहे तर. पण आजी त्या रस्त्यावरची पाणीपुरी खायचं गरजेचं होतं का? मी रेस्टॉरंटमध्ये घेऊन गेलो होतो ना. बाळाला सुद्धा आता त्या रस्त्यावरचं आवडायला लागलं की काय?
अरे गधड्या, आजी रस्त्यावरच्या पाणीपुरीची चव जी असते ना ती खरंच त्या रेस्टॉरंटच्यामध्ये पाणीपुरीला नसते हो ना, अवनी बोलते. हो, आता तुम्ही दोघं नका भांडू, जावा बरं पटकन फ्रेश व्हा. आजी दोघांनाही नीट समजावून सांगतात आणि दोघेही रूममध्ये जातात. अवनी फ्रेश होऊन परत बेडवरती बसते. संध्याकाळ झालेली होती. अवनी आता आजींजवळ बसलेली होती. आजी अवनीला चांगल्या गोष्टी सांगत होत्या. एखादे चांगले पुस्तक आजी कायमच अवनीला वाचून दाखवत होत्या. त्यामुळे अवनी जे ऐकेल त्याचा परिणाम बाळावरती सुद्धा होईल. त्यांचे हे रोजचे रुटीन असे सुरूच होते. ऑफिसमधून आलं की अवनी आजींजवळ बसायची आणि आजी छानपैकी एखादं पुस्तक वाचून दाखवायच्या. संध्याकाळी अवनीला सिद्धार्थची मॉम, वनिता, आजोबा किंवा आजी काहीतरी चांगल्या गोष्टी सांगत होते, जेणेकरून अवनीच्या कानावरती काहीतरी चांगलं पडावं. बघता बघता सहावा महिना संपलेला होता. अवनीचे पोट आता वाढलेलं होतं. सातवा महिना लागलेला होता. त्यामुळे अवनी आता ऑफिसला जात नव्हती. ती घरी बसूनच असायची. सिद्धार्थ एकटाच ऑफिसला जात होता. पण रोज वेळेवरती अवनीला तासा तासाला तो कॉल करायचा. ती काय करते, काय खाते, किती वेळा जेवते, नक्की जेवते की नाही, या सगळ्या काही गोष्टींकडे अगदी बारकाईने लक्ष देत होता. अवनीलासुद्धा हे सगळं काही एकदम स्पेशल फील झाल्यासारखं वाटत होतं. घरातले सगळेजणच लोक तिची खूप काळजी करत होते. अगदी तिला एखाद्या फुलाप्रमाणे जपत होते. सिद्धार्थ आज लवकरच घरी आलेला होता. तो रूममध्ये येतो तर अवनी आरशामध्ये स्वतःला बघत होती. सिद्धार्थ तिच्याकडे बघून स्माईल देतो आणि फ्रेश व्हायला वॉशरूममध्ये निघून जातो. तो वॉशरूममधून फ्रेश होऊन बाहेर येतो तर इकडे मात्र आपल्या अवनी मॅडम अजूनही स्वतःला आरशामध्येच बघत होत्या. काय झालं, इतका उशीर स्वतःला आरशामध्ये काय बघत आहेस? माझी बायको खूपच गोडच दिसते, मग एवढं का आरशामध्ये स्वतःला बघतेस? सिद्धार्थ चेहरा पुसतच त्याचा टॉवेल बेडवरती टाकतो आणि अवनीला पाठीमागून मिठी मारत बोलतो, अहो मी जाड झालेली आहे ना, माझे गाल बघा ना कसे फुगलेले आहेत आणि माझे पाय तरी बघा ना, मी पहिल्यासारखी आता राहिलेली नाही ना, माझी तब्येत बघा किती वाढत चाललेली आहे. अवनी, तू कितीही जाड झालीस ना तरीसुद्धा माझं प्रेम तुझ्यावर कायम राहणार आहे. माझी बायको अशीच गुबगुबीत क्यूट दिसते. अहो पण मी जास्त जाड दिसते ना, ती स्वतःला आरशामध्ये बघत बोलते. बे बायको, आता आपलं बेबी येणार आहे, मग हे असं होत राहणार ना, तू त्याकडे जास्त लक्ष नको देऊ. अहो पण मी खरंच जास्त जाड दिसत आहे ना? नाही ग बायको, तू अजिबात जाड झाली नाहीस, तसं तुला फक्त वाटतंय. सिद्धार्थ तिला बरे वाटावे म्हणून बोलतो. बेबी, तुझी मम्मा खरंच जाड झालेली आहे ना? अवनी परत आरशामध्ये बघत बोलते. हे काय मी बेबीशी बोलते, रोज मी बेबीशी बोलत असते आणि बेबीसुद्धा माझ्याशी बोलतो. सिद्धार्थचं असं एक्सप्रेशन बघून अवनी बोलते, काय तू बेबीशी रोज बोलतेस आणि हे तू मला आधी का सांगितलं नाहीस? अहो मी असं एकटीच असले ना की मी बेबीशी गप्पा मारत असते. मी आणि बेबी मग आम्ही सारखे सारखे एकमेकाशी बोलत असतो. म्हणजे बेबी फक्त मम्माशी बोलतो, डॅडशी नाही का बोलत? सिद्धार्थ अवनीच्या पोटाजवळ येत तिच्या पोटाला हात लावून बेबीकडे एक तक्रार केल्यासारखं बोलतो. बेबी मी ना तुझा डॅड आहे, सिद्धार्थ देशमुख, आणि तुझी मम्मा बोलते की तू फक्त मम्माशी बोलतोस आणि फक्त तू माझ्याशी कधी बोलणार आहेस रे? बेबी आता इथून पुढे तू माझ्याशी बोलायचंस, मम्माशी नाही बोलायचं. बेबी बोल ना, तू बोलत का नाहीस? ते सिद्धार्थचं बोलणं ऐकून अवनी स्वतःच्या डोक्याला हात लावते. अरे देवा, हा माणूस जरा काही वेगळाच अर्थ काढत आहे. स्वतःचे नाव कोण बाळाला सांगेल का? हाच तर बाळाचा डॅड आहे आणि तो स्वतःचे नाव सांगत आहे. आता बेबी कसं याच्याशी बोलेल? सिद्धार्थ अवनीकडे बघतो. काय झालं बेबी का बोलत नाही माझ्याशी? अहो आपलं बाळ आता पोटात आहे ना, म्हणजे मला ते काय बोलत आहे ते असं समजतं, फील होतं. आता बेबी बोलत आहे, मम्मा डॅडाला सांग की मी बाहेर आल्यानंतर तुझ्याशी बोलेन, तोपर्यंत तुम्ही थोडा वेळ वेट करा. मग बेबी माझ्याशी कधी बोलणार? सिद्धार्थ परत विचार करत बोलतो. बेबी जेव्हा येईल ना बाहेर त्यावेळी तुमच्याशी बोलेल. आता तुम्ही गप्प बसा, उगीच काहीही बोलून माझं डोकं फिरवू नका. सातव्या महिन्यामध्ये अवनीचे डोहाळे जेवण करायचं होतं आणि त्याचा आज मोठा कार्यक्रमसुद्धा करायचा होता. घरचे सगळे काही त्याच गोष्टीचे प्लॅनिंग करत होते आणि इकडे आपल्या अवनीलासुद्धा फोटोशूटसुद्धा करायचं होतं. अहो मी काय म्हणते, आपण फोटोशूट करूया का? म्हणजे ते बेबी शॉवरच्या वेळी फोटोशूट करतात असं. अवनी आता हे काय असतं? अहो प्लीज करूया ना. हे बघा मी इन्स्टावरती बघितले आहे, बघा ना किती छान छान फोटोशूट केलेले आहे, आपण सुद्धा करूया ना असं प्लीज. ठीक आहे, तुझी इच्छा आहे ना मग करूया, चालेल, thank you. Avani आनंदाने बोलते. ती आनंदाने पटकन बाहेर जाते. तिला ही बातमी निशा आणि दिशाला सांगायची होती. फोटोशूटसाठी शॉपिंगसुद्धा करायची होती. त्या आनंदाच्या भरात पटकन बाहेर जाताना अचानक अवनीचा तोल जातो. तेवढा सिद्धार्थ तिला सांभाळून घेतो. आत्ता मात्र अवनी पूर्णपणे घाबरलेली होती. या आनंदाच्या भरात ती बाहेर निघालेली होती, पण तोल जाऊन जर ती खाली पडली असती तर?
तर मग काय झालं असतं, याचा विचार अचानकपणे तिच्या मनामध्ये आलेला होता आणि ती खूपच जास्त घाबरलेली होती. तिच्या अंगावरती काटा आलेला होता. तिचा हात पटकन तिच्या पोटावरतीच गेलेला होता. इकडे मात्र सिद्धार्थ रागाने अवनीकडे बघत होता. तो रागाने तिच्याकडे बघतो आणि बोलतो, झालं झालं का? आणखीन धावपळ कर, आणखीन कुठे पळायचं आहे ना तिकडे पळ. तुला ना तर माझं कधीच काहीच ऐकायचं नसतं ना, आणि एवढी धावपळ करायची काय गरज आहे मला सांग? हळू जाता येत नाही का तुला? पण नाही, तुला मी सांगितलेलं काही पटतच नसतं ना. सगळं काही प्रत्येक वेळी तुला स्वतःचंच खरं करायचं असतं. काय गरज होती एवढं पळत जायची? एवढी काय तुला घाई झालेली होती सांग ना, काय घाई झालेली होती? सिद्धार्थ जोरातच रागाने अवनीकडे बघत बोलतो. सिद्धार्थचा राग बघून अवनीच्या डोळ्यातून पाणी येत होतं. आधीच ती बाळाला काही होणार तरी नाही ना यामुळे घाबरलेली होती. त्यात सिद्धार्थसुद्धा तिच्यावरती ओरडत होता. अवनी, तुझ्या आनंदासाठी मी हे सगळं काही करायला तयार होतो, पण त्यामध्ये तू किती चुका करत आहेस. आता जर तू पडली असती, चुकून काय झालं असतं याचा विचार केलेला आहेस का? प्रत्येक वेळी ती घाई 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 करायची असते. हे फोटोशूट, हे वेगळे कार्यक्रम, हे जे काही तुम्ही करत असता ना, यापेक्षा स्वतःच्या तब्येतीकडे थोडी काळजी घ्यायला जरा शिका. या सगळ्यांपेक्षा ते महत्त्वाचं आहे. त्यानंतर या सगळ्या काही गोष्टी येतात. पण नाही, तुम्हाला तर कोणाचं काही ऐकायचंच नसतं. तुम्हाला तब्येतीच्या काळजीपेक्षा, बाळाच्या काळजीपेक्षा बाकीचंच काहीतरी महत्त्वाचं आहे. फोटोशूट करा, व्हिडिओज करा, आणखीन काही काही करा, पण इकडे मात्र स्वतःच्या तब्येतीकडे दुर्लक्ष का होईना? घरच्यांना माझं काही ऐकायचं नसतं आणि तुला तर माझं काहीच ऐकायचं नसतं. जा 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 आता पळत जा, फोटोशूट कर, व्हिडिओज कर, आणखीन काय करायचं आहे शॉपिंग कर, कोणाला काय सांगायचं ते का, जा जा पळत जा, करा पाहिजे ते करा. सिद्धार्थ रागात बोलतो आणि तिथून निघून जातो. सिद्धार्थला खूपच राग आलेला होता. खरं तर सिद्धार्थ अवनीसारखाच घाबरलेला होता. अवनीला आणि बाळाला काही होऊ नये म्हणून त्याच्यासुद्धा अंगावरती काटा आलेला होता. सिद्धार्थला खूपच राग आलेला होता. अवनी ज्यावेळी पडत होती त्यावेळी पटकन सिद्धार्थच्या अंगावरती काटा आलेला होता. एका सेकंदामध्ये काय होईल असं त्याला वाटलेलं होतं, पण त्याने अवनीला नीट सांभाळून घेतलेलं होतं. तीच अवस्था इकडे अवनीचीसुद्धा झालेली होती. एकतर सातवा महिना लागलेला होता, पोटसुद्धा जास्त दिसत होतं. ती जर पळत असताना तशीच पालथी पडली असती तर काय झालं असतं? तिलासुद्धा विचाराने आता नकोसे झालेले होते. तिच्या डोळ्यातले पाणी थांबायचे नावच घेत नव्हते. ती तशीच बेडवरती रडत बसलेली होती. सिद्धार्थ मात्र दुसऱ्या त्याच्या पर्सनल रूममध्ये गेलेला होता. त्याला तर खूपच राग आलेला होता. अवनी इतकी बेजबाबदार वागेल असं त्याला अजिबात वाटलेलं नव्हतं. तो थोडा बाल्कनीमध्ये जाऊन स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करू लागतो आणि काही वेळाने तो परत त्याच्या रूममध्ये येतो. इकडे मात्र अवनी बेडवरती अजूनही बसलेली होती. तिचा हात अजूनही तिच्या पोटावरती होता. ती पोटाकडे बघत अजूनही रडत होती. बाळा बाळा सॉरी, मी तुझ्या डॅडचं काहीच ऐकत नाही ना. जर खरंच असं माझ्या एका चुकीमुळे तुला काही झालं असतं तर?
नाही नाही नाही, मी तुला काहीच होऊ देणार नाही. पण मी चुका तर करतेच ना. तुझा डॅड मला खूप समजावून सांगत असतो, पण मी कशी वागत असते. बेबी, तुझा डॅड खूपच रागावलेला आहे माझ्यावरती. आता मी काय करू? माझ्यावर तुझा डॅड किती ओरडला बघितलेस ना? इतकेच आहे तर मग चुका करायच्याच नाहीत ना? सिद्धार्थ रूममध्ये येत बोलतो. तेच अवनी रडत बोलते, अहो सॉरी. सिद्धार्थ पटकन अवनीच्या पोटाजवळ येतो आणि मिठी मारतो. तो हळूच तिच्या पोटावरती ओठ टेकवतो आणि परत अवनीचा चेहरा ओंजळीमध्ये पकडतो. सॉरी, मी सुद्धा तुझ्यावरती खूपच रागवलो ना? अहो तुम्ही नका सॉरी बोलू. तुम्ही फक्त माझ्या आणि आपल्या बाळाच्या काळजीसाठी माझ्यावरती रागवला. पण मीच खरं तर बेजबाबदारपणे वागले. मला असे पळत जायला नको हवे होते. जर काही झालं असतं तर? असं काहीच बोलायचं नाही. मी आहे ना तुझ्यासोबत. तुला काहीही मी होऊ देणार नाही. फक्त इथून पुढे अवनी तू तुझी काळजी घेत जा. प्रत्येक वेळी चोवीस तास मी तुझ्यासोबतच असणार आहे असं नाही ना? घेशील ना काळजी? हो हो, मी घेईन काळजी. अवनी रडतच बोलते आणि सिद्धार्थला मिठी मारते. चला, आजचा हा छानपैकी भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. सकाळ जो पार्ट टाकलेला होता तो कालचा होता आणि आत्ताचा पार्टचा आजचा आहे, त्यामुळे नक्की भरभरून कमेंट्स करा. Bye, take care.